गणित मंडळाचे सदस्य आहात. आज आम्ही येथे एक उपक्रम घेतला आहे. त्या उपक्रमामध्ये तुम्हाला बेरजेचा डोंगर पार करायचा आहे बेरीज करून. ते तुम्हाला एक ती समजून सांगेल, तशाप्रमाणे ते तुम्ही करायचं आहे.
एक उदाहरण.
दोन रकण्यांची बेरीज करायची, 4 आणि 1 5. मग पुन्हा 1 आणि 5ची बेरीज करायची, 5 आणि 1 6. मग ह्या दोन रकण्यांची बेरीज करायची, 5 आणि 6 11.
कळालं का म्हणून विचार.
कळालं का सगळ्यांना?
बाकीच्या लक्ष द्या. हा, गुड.
श्रेया पूनम डोंगर चढत आहे आणि तिने एक पायरी चढलेली आहे.
गुड गुड. हां, तिची पहिली पायरी बरोबर आलेली आहे.
तिची पहिली पायरी पण बरोबर आलेली आहे आणि बरोबर ती यशस्वी आहे. तिने डोंगर पार केला आहे. डोंगर पण पार केला आहे.
आणि डोंगर त्याच्यासाठी खडतर डोंगर आहे तो.
त्याच्यासाठी हा खडतर म्हणजे अवघड डोंगर आहे आणि तो दोन पायऱ्या खूप चांगल्या पद्धतीने चढला.
अवघड आहे.
5, 4, 3, 2, 1 अशा पायऱ्या आहेत आणि अंक अंक आहेत सोपे, पण पायऱ्या जास्त आहेत.
पुढे चढून त्या पायऱ्या अवघड होणार.
केलेला आहे.
तर छोट्या पायरीपासून सुरुवात झालेली आहे.
5 7 12, 7 4 11.
लवकर.
बरोबर आहे का? अगोदर हे एक आणि हे पाचची इथल्याची बेरीज, त्याच्यानंतर 5 आणि 3ची बेरीज इथल्याची, पुन्हा 3 4 इथल्याची, 4 आणि 2ची इथल्याची आणि 2 आणि 7 असं चढत चढायचे दोन दोन अंकाची.